सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात पार पडत असताना पुण्यामध्ये लाल महाल ते अलका टॉकीजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील जे छत्रपतींच्या दरबारामध्ये जे सरदार होते त्या सरदारांचे आज त्यांच्या कुटुंबियाच्या माध्यमात, त्यांच्या वंशजाच्या माध्यमातून रथाचं आयोजन केलेलं असतं. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक संपूर्ण जे सरदार कुटुंब आहेत महाराष्ट्रातील त्यांच्या वतीने होत असते. आज आपल्याबरोबर या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील इंदलकर सरदार सरदार हिरोजी इंदलकर यांच्या वंशजांच्या माध्यमातून आज मिरवणूक होते. या संदर्भात या ज्या काही परंपरागत गोष्टी आहेत, किती वर्षापासून हा रथ चालू होतोय आणि केलेला आहे आणि छत्रपतींचं जे घराणं आहे त्यांचं जे इंदलकर कुटुंबीय आहे किंवा इंदलकर वंशज आहे त्यांचं कुठले संबंध होते याबद्दल बोलतात. बोला.
जय शिवराय सर्वांना. आम्ही सरदार हिरोजी इंदलकर प्रतिष्ठान गेली 13 वर्ष झाले आज स्वराज्य रथ अविरतपणे चालू करत आहोत. त्यामध्ये आमचे 16-17 गावातील सर्व इंदलकर बांधव आम्ही एकत्र येतो. एक दिवस हा आमचा असतो, त्या दिवशी आम्ही येतो आणि वर्षभराचं नियोजन करतो. आम्ही इंदलकर प्रतिष्ठानच्या मार्फत गडदुर्ग संवर्धनाचं कार्य अतिशय त्वेषाने करत असतो. आत्ताच आम्ही सिंहगडची मोहीम एकदम फत्ते केलेली आहे आणि पुढच्या मार्च महिन्यामध्ये शिवजयंतीच्या पूर्वार्धावर रायगड किल्ल्याचा आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. अशा प्रकारे इंदलकर परिवार हा कायम सामाजिक आणि गडदुर्गाच्यासाठी कायम सेवेचे काही तत्पर राहणार आहे. तर मग तुमच्या मार्फत मी संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो. अजून या संदर्भात आम्ही सर्व बांधव गेले 1.5 महिना झाले शिवजयंतीची तयारी करत आहोत. या तयारी करताना सर्व बांधवांना एकत्रित करून सर्व गावातील इंदलकर, पुरंदर असो, पुणे जिल्हा असो, सातारा जिल्हा असो, नंतर <clears throat> खाली पाटसांगवीमध्ये, उस्मानाबाद, धाराशिवमधील आमचे काही बांधव आहेत जे ज्यावेळेस तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिराची पडझड झाली होती त्यावेळेस ते जे बांधकाम करण्यासाठी आमचे इंदलकर गेले ते तिथे राहिलेले आहेत. असे सर्व बांधव आम्ही एकत्र येतो आणि दरवर्षाप्रमाणे इथं आम्ही हा सण साजरा करतो.
सर्वसाधारणपणे किती वर्ष झालं तुम्ही हा रथ या ठिकाणी उपक्रम राबवताय?
आम्हाला साधारणपणे 13वं वर्ष आमचं हे आहे या वर्षी आमचं. आणि आम्ही तसं आमचं संघटन हे 15 वर्षापूर्वीचं आहे, पण रथ आम्ही चालू केला 2 वर्षानंतर. आमच्या अविरतपणे जेव्हा आम्ही सर्व मिटिंग घेतल्या त्या सर्वांच्या बांधवांच्या उपस्थितीत आम्ही ठरवलं की आता आपण रथ काढायचा. त्यानंतर आम्ही त्या 13वं वर्ष आमचं रथाचं आहे.
तुम्ही काय सांगाल तुमच्या कुटुंबाचं छत्रपतींच्या दरबारामध्ये कुठं स्थान?
आतापर्यंत आम्ही आमच्या मोठ्या बंधूंच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आतापर्यंत ते गेली 13 वर्ष आम्ही त्यांच्या सांगण्यावरनं किल्ले संवर्धन, शिवजयंती, परत असे नवीन नवीन प्रयोग आम्ही केलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आतापर्यंत सगळं पार पाडत आलेलो आहे. आणि आमचं हेच आहे की आम्ही सगळे इंदलकर बांधवांचं आमचं हेच म्हणणं आहे की आम्ही अजून पुढील वर्षी पण आणखीन सगळे एकत्र येऊन आम्ही शिवजयंती मोठ्या उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करू.
धन्यवाद. शुभेच्छा द्या सर्व बांधवांना, शुभेच्छा.
इंदलकर सर्व बांधवांना रथात सामील झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. अशा प्रकारे आज पुरंदर तालुक्यातील तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील जे काही इंदलकर परिवाराच्या वतीने इंदलकर सरदार हिरोजी इंदलकर वंशज आणि परिवार यांच्या वतीने आज या रथाचं आयोजन करण्यात आलं होतं. नक्कीच या शिवजयंतीनिमित्त आमच्या चॅनलतर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. लेडीजचं घ्या, लेडीजचं. समीर.